नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे महाराष्ट्र केसरी या मैदानात, निमसोडच्या मैदानात कोणकोणत्या टॉपच्या गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या आहेत. निमसोड मैदानाचा सेमी 1चा निकाल, सुंदर लढत झाली, तोंडावर निकाल घेतला. चित्रे आणि कॅप्टनची गाडी महाराष्ट्र केसरी मैदानात फायनलसाठी पात्र झाली. निमसोड मैदानात सेमी 2चा निकाल, परत एकदा कडनं निकाल घेतला. भोंगाडॉन आणि कंदूरचा राजा महाराष्ट्र केसरी मैदानात फायनलसाठी पात्र झाला. ओपनच्या मैदानात परत एकदा आदतने राडा केला. असा कंदूरचा राजा आणि सेमी 2मध्येच क्वार्टर फायनलला जी गाडी पात्र झाली ती बैजा आणि लखनची आणि कंदूरचा राजा आणि भोंगा ही फायनलला पात्र झाली. निमसोड मैदानातील सेमी 3चा निकाल, तोंडावर निकाल घेतला. तीन गाड्यांमध्ये लढत झाली. त्या लढतीमध्ये सम्राट आणि त्याच्यासोबत वादळ पळाला. ही गाडी महाराष्ट्र केसरी मैदानात फायनलसाठी पात्र झाली. निमसोड मैदानात सेमी 4चा निकाल, ज्या बैलांना असा इतिहास करून ठेवला आहे तो इतिहास फक्त तोच मोडू शकतो, असा अक्रम हिंद केसरी बकासूर निमसोड मैदानात फायनलसाठी पात्र आणि बकासूरसोबत पळाला दुर्गा. बकासूर आणि दुर्गाची गाडी महाराष्ट्र केसरीच्या मैदानात फायनलसाठी पात्र. निमसोड मैदानात सेमी 5चा निकाल, रायफल आणि स्पायडर महाराष्ट्र केसरी मैदानात फायनलसाठी पात्र. तोंडावर निकाल घेतला. सुंदर अशी गाडी पळाली रायफल आणि स्पायडरची गाडी फायनलला पात्र. निमसोड मैदानात सेमी 6चा निकाल, दिसायला बारका आहे पण नाव खूप मोठं केलं आहे असा मेहरबान आणि त्याच्यासोबत पळाला वाटेगावचा बादल. ही गाडी महाराष्ट्र केसरी मैदानात फायनलसाठी पात्र. निमसोड मैदानात सेमी 7चा निकाल, मागच्या मैदानात गुलालाचा मानकरी ठरलेला जोड तांडव आणि वादळची गाडी या निमसोड मैदानात महाराष्ट्र केसरी मैदानात फायनलसाठी पात्र ठरली. निमसोड मैदानातील सेमी 8चा निकाल, साई आणि चिमण्या निमसोड महाराष्ट्र केसरी या मैदानात शेवटच्या सेमीमध्ये साई आणि चिमण्याची गाडी फायनलसाठी पात्र ठरली. साई आणि चिमण्याने शेवटच्या सेमीमध्ये बाजी मारली. सेमी 8मध्ये खूप सुंदर अशी लढत झाली. मथुर आणि रुद्रासुद्धा या सेमीमध्ये होता, दिवाण्यासुद्धा होता, पण या गाडीनी साई आणि चिमण्याच्या गाडीनं निकाल घेतला आणि ही गाडी फायनलसाठी पात्र ठरली. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा.